नमस्कार मित्रांनो, tu hi re maza mitva या मालिकेमध्ये खतरनाक ट्विस्ट आलेला आहे. मित्रांनो, आपल्या क्युटी बाय ईश्वरीने अर्णवला चक्क प्रपोज केलेला आहे. इतकं सुंदर फिल्मी स्टाईलमध्ये तिने प्रपोज केलेला आहे. तिने अर्णवच्या डोळ्यांवर पट्टी बांधून अर्णवला एका छान अशा गार्डनमध्ये आणलेला आहे आणि डोळ्यावरची पट्टी सोडून चक्क गुलाबाचं फुल घेऊन ती त्याच्यासमोरच बसलेली आहे. बाप रे, इतकं क्यूट दिसत आहे दोघे कपल. खरंच त्यांना पाहून ना आज खरंच असं वाटतंय की एखादा रोमॅन्टिक शो चालू आहे की काय. खरंच इतके रोमॅन्टिक झालेले आहे दोघं. ईश्वरी अशी गुडघ्यावर बसून, शक्यतो खरं तर मुलगा प्रपोज करतो मुलीला गुडघ्यावर बसून, पण आज पहिल्यांदा असं झालंय की मुलगी म्हणजे ईश्वरी गुडघ्यावर बसून अर्णवला गुलाबाचं फूल देऊन प्रपोज करत आहे आणि म्हणत आहे की तुमच्याशिवाय माझं जग अपूर्ण होतं, तुम्ही माझ्या आयुष्यात आला आणि माझं जग पूर्ण झालं. मी दोन दिवसापूर्वी पूर्ण तुमच्या प्रेमात पागल झाले, वेडी झाले, मला समजत नाहीये मला काय होतंय, माझं तुमच्यावर इतकं प्रेम झालंय की मी सांगू शकत नाही. म्हणजे तिने इतकं काय काय सांगून अर्णवला इतकं छान, इतकं सुंदर आणि इतक्या छान शब्दामध्ये प्रपोज केलेला आहे. खरंच आज हा क्षण बघण्यासारखा होता. अर्णवच्या डोळ्यातसुद्धा इतकी चमक दिसत होती, त्याचे डोळे अक्षरशः भारावून गेले होते. तिचे ते शब्द ऐकून त्याच्याही डोळ्यात इतकं आनंदाश्रू, आनंदाश्रू नाही म्हणता येणार, परंतु आनंद असा ओसंडून वाहत होता की चक्क मिस इंदोरने प्रपोज केलंय मला. बाप रे, खरंच या दोघांचं आनंद पाहून ना आपल्यासुद्धा डोळ्यात आनंद असा ओसंडून वाहतोय की काय, कारण ते दोघे एवढे फिल्मी आणि एवढे रोमॅन्टिक झालेले आहेत. अर्णवने तिचं प्रपोज एक्सेप्ट करून I love you to असं म्हणलेलं आहे आणि आपल्या लाडक्या मिस इंदोरला गळ्यात घेतलेलं आहे, मिठीत घेतलेलं आहे. खरंच किती क्यूट दिसत आहे दोघे जण. खरंच यांना पाहून ना मला इतका आनंद होत आहे. परंतु मित्रांनो धप्पा, कारण मिस इस मिस इंदोरने जे काय हे पाहिलं हे सगळं स्वप्नात पाहिलेलं असतं, तिने अजून प्रपोज केलंच नाही. बापरे, किती मूड हाफ झाला ना, माझासुद्धा झाला. मलासुद्धा तसंच वाटलं की आता मिस इंदोरने प्रपोज केलं आहे, परंतु पुढे पाहिल्यानंतर कळलं की हे तर तिचं स्वप्न होतं आणि ती स्वप्नातच बडबड करत होती, thank you sir, thank you sir, thank you sir. बापरे. पण मित्रांनो काळजी करू नका, कारण मिस इंदोर हे प्रपोज करणार आहे. तिने स्वप्नात बघितलं पण ती रिअलमध्ये सुद्धा प्रपोज करणार आहे. परंतु त्याआधी आपल्याला आता असं पाहायला भेटणार आहे की अर्णवने इतका सुंदर घाट घातलेला आहे, तिचा बड्डेचा खतरनाक सरप्राईज दिलेला आहे. कारण त्याने मिनी मिस इंदोर म्हणजेच इंदोर डायरेक्ट त्याच्या घरातच आणलेलं आहे. बापरे, सगळी इंदोरी पदार्थ, इंदोरी जिलेबी, इंदोरीचं सगळं म्हणजे इंदोरच आणलेलं आहे. आणि आता इतकं छान पद्धतीने तिचं औक्षण करून तिला बड्डे सरप्राईज करत आहे, विश करत आहे, तिला खाऊ पिऊ घालत आहे. मिस इंदोर तर भारावूनच गेलेला आहे, तिला इतका आनंद होत आहे, कारण असं बड्डेचं सरप्राईज तिला पहिल्यांदाच कुणीतरी दिलं होतं. तिच्या लाईफमध्ये इतका आनंदाचा क्षण कधीच आला नव्हता. ती इतकी खुश झालेली आहे, आनंदाने उड्याच मारत आहे. मित्रांनो खरंच असा बड्डे गिफ्ट देणारा किंवा असं सरप्राईज देणारा नवरा खरंच नशिबानेच भेटतो आणि तो आपल्या मिस इंदोरला भेटताय, आपल्या ईश्वरीला भेटलाय. आणि ईश्वरी खरीच खूप लकी आहे की तिला अर्णवसारखा नवरा भेटलाय. आणि अर्णवला आता खरंच खूप छान वाटते तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून. परंतु आपली ईश्वरीसुद्धा अर्णवला सरप्राईज देणार आहे, म्हणजे प्रपोज करणार आहे. ते कधी आणि कसं करणार का वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.